तुम्ही त्या राहत्याचं वाटोळं करून ठेवलं शिर्डी बघा. तुम्ही आमच्या गावात येऊन पंचायती करण्यापेक्षा तुमचं तुमचं जर तुम्ही बघितलं ना ते जास्त योग्य. विखेंचे गुंड म्हणता, किती लोकांवर गुन्हे दाखल तुम्ही येऊन सिद्ध करून दाखवा, तर तुम्ही त्यांना गुंड म्हणत तुम्हाला अधिकार आहे. आणि इथून पुढे जर तुम्ही असं वागणार असाल तर आम्हाला ग्रामपंचायतचा ठराव घेऊन ग्रामसभा, विशेष ग्रामसभा बोलवून तुम्हाला गावबंदी करावं लागेल. पैसा खूप लोकांकडे आहे, करोडपती लोकांकडे आहे, पण तो खर्च करायची दानत विखे पाटलांमध्ये, तुमच्यात नाही. चौदा तारखेला डॉक्टर पिपाडा साहेब आमच्या गावात आले होते. तर एक सरपंच म्हणून माझी अशी विनंती आहे त्यांना की आम्ही या गावात कधीही कुणालाही येण्यापासून अडवलं नाही. तुम्हालाही संविधानाने पूर्ण अधिकार दिला आहे कोणत्याही गावात जाण्याचा, आरती करण्याचा, पण त्याच संविधानाने आम्हालाही अधिकार दिला आहे की तुम्ही चुकीचं बोलले तुम्हाला जाब विचारायचा. त्यामुळे तुम्ही इथून पुढे गावात येताना मतदारसंघात कोणत्याही गावात जा, तुम्हाला जाब विचारला तर तुम्ही परत गुन्हेच दाखल करणार का? पाच वर्ष तुम्ही विखे पाटलांच्या गाडीत फिरले, पाच वर्ष तुम्हाला सगळं चाललं, सत्ता भोगली. अहो त्या राहता शहरात सहा इंची गटारी केल्यात तुम्ही, आमच्या गावात सुद्धा बघायला मिळणार नाही, दोन फुटी गटारी आहेत आमच्या गावात. तुम्ही त्या राहत्याचं वाटोळं करून ठेवलं शिर्डी बघा. तुम्ही आमच्या गावात येऊन पंचायती करण्यापेक्षा तुमचं तुमचं जर तुम्ही बघितलं ना ते जास्त योग्य होईल. आता तर तुम्ही कुठल्या पदावर नाही येणार पण नाही, ही आम्हालाही खात्री आहे. पण आमच्या गावातून ह्या गोष्टी तुम्ही करणं चुकीचं आहे. पण तुम्ही जर असं चुकीच्या पद्धतीने आमच्या कार्यकर्त्यांना गुंड म्हणत असाल तर तुम्ही जिथं बोललात, तुम्ही कॅमेऱ्यात C C T V footage आमच्याकडेही आहे, तुमच्याकडेही आहे. त्या माध्यमातून आम्ही जेवढे आमचे तिथं कार्यकर्ते, वयोवृद्ध लोक उपस्थित होते, विखेंचे गुंड म्हणता, किती लोकांवर गुन्हे दाखल तुम्ही येऊन सिद्ध करून दाखवा, तर तुम्ही त्यांना गुंड म्हणत तुम्हाला अधिकार आहे. आणि इथून पुढे जर तुम्ही असं वागणार असाल तर आम्हाला ग्रामपंचायतचा ठराव घेऊन ग्रामसभा, विशेष ग्रामसभा बोलवून तुम्हाला गावबंदी करावं लागेल. आजपर्यंत असं झालं नाही, पण ही गोष्ट करण्याची हे करण्याची वेळ आमच्यावर येऊ देऊ नका. पंधरा वर्ष झाले तुम्ही आमच्या गावात येऊन गेले होते. अहो सांत्वन भेटीला येऊन सुद्धा तुम्ही राजकीय बोलता, लाज वाटली पाहिजे तुम्हाला. गावात आमच्या गावात तुम्ही सांत्वन भेटीला आलात आणि तिथे येऊन राजकीय बोलू राहिले. तीस तीस पस्तीस वर्षाची मुलं वारलेत आमच्या गावात, त्यांच्या घरात येऊन तुम्ही राजकीय बोलताय, जातीवाचक बोलताय. आमच्या गावाची शांतता खराब करण्याचं तुम्ही अजिबात पण प्रयत्न करू नका. तीस वर्षापासून राजकारणात हे सांगता, रात्री लोक आम्हाला फोन करता, याला कोण फोन करेल हो? विखे पाटील कुटुंबाकडून आमचं कुठलंही काम अडत नाही. आपल्याकडे एवढं चांगलं साहेब हॉस्पिटल आहे, प्रवराचं हॉस्पिटल आहे, विळद घाटाचं हॉस्पिटल आहे, ॲम्ब्युलन्ससुद्धा आमच्याकडे मोफत मिळते. तुम्हाला तुमचाही व्यवसाय आहे, तुम्हाला तुम्ही सांगता का साखर सम्राट आहे, ते करतील मदत. पैसा खूप लोकांकडे आहे, करोडपती लोकांकडे आहे, पण तो खर्च करायची दानत विखे पाटलांमध्ये, तुमच्यात नाही, हे ध्यानात ठेवा तुम्ही. मग दोन वर्षापूर्वी कोविड येऊन गेला, आमच्या गावात पंचेचाळीस लोकांचं त्यावेळेस निधन झालं कोरोनाने, त्यावेळेस का तुम्ही आमच्या गावात आले नाही? आज का तुम्हाला रुई गाव आठवलं? मारुती मंदिर प्रत्येक गावात आहे, गणपती प्रत्येक गावात आहे. ठीक आहे, तुम्हाला एखादा तुमचा असेल तुमचा जवळचा नातेवाईक किंवा चाहता त्यांनी बोलवलं तुम्हाला आरतीला, आरती करा ना तुम्ही. बाकीच्या गोष्टी तुम्ही चर्चा करायचं काहीच काम नव्हतं. एकदम अशा पद्धतीनं जर तुम्ही वागणार असाल तर तुम्हाला मी तर म्हणतो मतदारसंघात सुद्धा प्रत्येक गाव बंदी करून टाकील. आणि तुम्ही जे विखे पाटलाबद्दल जे आरोप केले, तुम्हाला त्याचा जाब विचारला, इतका राग आला, पण आम्ही आमच्या गावाचे प्रश्न सोडवायला समर्थ आहोत. आमचे विखे पाटील समर्थ आहेत. विखे पाटील कुटुंबांनी आम्हाला एक महिन्यापूर्वी आमच्या गावचे वीस किलोमीटरचे रस्ते मुर्मीकरण करून दिले, ते पण स्वतःच्या खिशाच्या पैशातून. एक कोटी रुपयाचा निधी आम्हाला त्यांनी दिला आहे. आता काल परवा दलित वस्ती सुधार योजनेअंतर्गत एक कोटी पासष्ट लाख रुपये आमच्या गावासाठी आलेले आहेत.
जलजीवन.
जलजीवन मिशनचं साडे चौदा कोटीचं काम आमच्या गावात झालंय. अठरा कोटीचा घनकचरा चा प्रोजेक्ट आमच्या गावासाठी पुढच्या महिन्यात काम सुरू होत आहे.
गावठाण.
जवळजवळ दोनशे दीडशे दोनशे कोटीच्या जमिनी आम्हाला मुक्त मोफत गा गावठांसाठी दिलेल्या आहेत. तुमचं योगदान काय आमच्या गावासाठी? मागच्या वीस वर्षात तुम्ही तीस वर्षापासून राजकारणात हे सांगता, आम्हाला तुम्ही केलेलं एखादं काम सांगा. त्यामुळं तुम्ही कुठल्याही प्रकारे आमच्या गावात येऊन ही शांतता भंग करायचा प्रयत्न करू नका, अन्यथा आम्हाला या सर्व गावकऱ्यांना ग्रामपंचायतला विशेष ग्रामसभा बोलावून तुम्हाला गावबंदी करावं लागेल. ही वेळ आमच्यावर येऊ देऊ नका.